नांदेड जिल्ह्यातील व परिसरातील जिल्ह्यांमध्ये परिचित असलेली यात्रा हदगाव तालुक्यातील श्री संत नंदी महाराज संस्थान तीर्थक्षेत्र कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड यांच्या पुण्यतिथीनिमित्त व दरवर्षीप्रमाणे यावर्षी कवाना येथे तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंगळवारपासून यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या यात्रेमध्ये भव्य भजन स्पर्धा एकवीस जानेवारी रोजी आठ वाजता आयोजित करण्यात आली आहे व या कार्यक्रमाचे उद्घाटक हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते करण्यात आले. तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार माधव पाटील जळगावकर यांच्या हस्ते होणार आहे. दोन फेब्रुवारी रोजी भव्य असे लेझिम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या यात्रेसाठी हिंगोली, यवतमाळ, नांदेड या परिसरातून नागरिक यात्रेसाठी येत असतात. यात्रेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेडके हे मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात येत आहे. नांदेड हदगाववरून प्रतिनिधी भगवान कदम.
या नावानं ओळखलं जाते. नंदी महाराज देवस्थान हा खूप मोठा देव आहे आणि इथं स- खूप चांगल्या प- प्रकारे जे लोकांना पाहिजे ते इथं मिळत असते. आणि या पंचकुशीतील सगळ्या लेकीबाळी जशी दिवाळी साजरी करतात त्याप्रमाणे ह्या कार्यक्रमाला आणि या यात्रेनिमित्त सर्व पंचकुशीतील लेकीबाळी मोठ्या उत्सवाने इथं साजऱ्या म्हणजे येत असतात. असं वाटते की कवाण्याची यात्रा म्हणजे आम्हाला आमच्या दिवाळी सण साजरा साजरा वाटतो. आणि माझं लग्न झालं तेव्हापासून नव्याण्णवपासून एकोणीसशे नव्याण्णवपासून मी जसं लग्न झालं तसं मी इथे येत असते, कारण मला खूप उत्साह वाटतो की इथं देवाला आल्यावर कुठंतरी मनाला एक जागरूक शक्ती मिळाल्यासारखं होतं आणि खूप चांगल्या प्रकारे इथं नियोजन पण असतं. आणि संस्कृत कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि जे राजकीय नेते लोक सगळं सहकार्य करून आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहमतीनं हा कार्यक्रम साजरा केला जातो आणि मोठ्या उत्सवाने ते देणगी पण देत असतात. आणि ह्या कार्यक्रमाला कलेक्टर साहेब Abhijit Raut, O C O madam, Minal Karnalwal madam ह्या पण उपस्थित यांची लाभणार आहे. तरी कार्यक्रमाला जे लोक येतात ना खूप आनंद वाटतो आणि खूप छान कर कार्यक्रम घेतात आणि जेवण्याची व्यवस्था पण असते. इथं कोणी उपाशी जात नाही, प्रत्येक जीव येणार आहे ते जेवून जाणार आहे असं आहे. नंदी महाराज कोणाला कधी उपाशी ठेवला नाही आणि ठेवणार नाही. हा एक कवाना खूप मोठं भव्य आणि दिव्य देवस्थान आहे. तरी तीर्थशास्त्र म्हणून ओळखलं जातो. आणि मला एवढंच सांगायचं की हा कार्यक्रम बऱ्याच जागी असा करायला पाहिजे की याच्यातून माणसाला एनर्जी मिळत असते. म्हणजे भजन कीर्तन ऐकल्यावर इथं कोणता तमाशा वगैरे कोणता काही असं वाईट काही गोष्टी कधी आढळून आल्या नाही. तरी खूप छान कार्यक्रम घेतात. मी एवढंच सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी श्री संत नंदी महाराज तीर्थक्षेत्र कवाना इथे नियोजनबद्ध गावकऱ्यांचं आणि इथलं जे वंशज आहे यांचं सर्वांचं सहकार्य लाभते. आणि दरवर्षी प्रमाणे बी तीस जानेवारी त्या दिवशी महाप्रसाद भंडारा मोठा राहते इथं. आणि त्या उद्देशाने आजूबाजूच्या खेड्यातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले, यवतमाळ असो, हिंगोली, परभणी, दूरदूरचे लोक इथे येऊन आपले भाविभक्त राहतात आणि मोठ्या उत्साहाने येऊन सहकार्य करतात. आणि इथं विविध विविध सांस्कृतिक कार्यक्रम, कबड्डी, लेझी स्पर्धा, भजन स्पर्धा, सर्व सांस्कृतिक कार्यक्रम होतात. आणि इथं पोलीस बंदोबस्त पण मोठ्या उत्साहाने राहतात आणि त्यांना आम्हाला खूप मोठं पण सहकार्य करतात. त्यानंतर बरेचसे कार्यक्रम सांस्कृतिक होतात आणि गावकऱ्यांचं, आजूबाजू खेडेपाड्याचं सर्वांचं सहकार्य लाभते. आणि मोठी यात्रा सांस्कृतिक बाया मुली यांचे जास्तीत जास्त सहकार्य लाभते, कारण की इथं कोणतेच अवैध जे अंमली पदार्थ हे कुठेच हे होत नाही. हां, आणि कोणत्याच अ तमाशा वगैरे जे राहते ना, कोणत्याच प्रकारचा घडत नाही. याच्यामध्ये याच्यामुळे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळे बाया पोरीचं इथं खूप मोठं सहकार्य लाभतं.
आणि यात्रे.
नंदी महाराज यांचा जन्म अठराशे बावन्न साली माळ सावरगाव या ठिकाणी झाला. त्यानंतर त्यांनी जगाच्या कल्याणासाठी सर्वत्र फिरत फिरत कवाना या गावी ते आलेत आणि त्यांचा उद्देश होता की त्या काळी दुष्काळ पडायचा, गोरगरिबांना अन्नधान्य खायला मिळायचं नाही. त्यावेळेस नंदी महाराज प्रत्येक गावामध्ये जाऊन भिक्षा मागून त्या ठिकाणी प्रत्येक गोरगरिबांना जेवण पंक्ती करून वाढायचे. आणि त्यांचा उद्देश त्या काळीसुद्धा होता की सर्व जाती समभाव, सर्व जातीतील लोकांना श्री संत नंदी महाराज एका ठिकाणी एका पंक्तीला बसून गोरगरिबांना अन्नदान द्यायचे, सर्वांना आरोग्याचा सल्ला द्यायचा. अशा प्रकारचा इतिहास श्री संत नंदी महाराजांचा होता. आणि नंदी महाराज नांदेड येथे पदयात्रा घेऊन गेले त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी तुपापोळीचं जेवण नगरभोजन नांदेड शहराला दिलं. आणि त्यांना पाच पंक्ती झाल्यानंतर पुन्हा तुंप कमी पडल्यामुळं श्री संत नंदी महाराजांनी गंगा गोदावरी मातेला नमस्कार करून आराधना केली की आम्हाला उष्ण तूप द्यावं. आणि त्या ठिकाणी पाणी भरून ठेवली आणि नंदी महाराजांनी हात जोडून रिद्धीसिद्धीच्या योगाने गंगा मातेने ते तूप दिलं, अशी ख्याती आहे.